aarogysevk M P W exam झालेले आहे आणि आता लवकरच तुम्हाला नियुक्त्यासुद्धा मिळणारच आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर मेडिकल आणि त्यानंतर नियुक्ती. ठीक आहे. तर त्या अनुषंगाने भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट होते की सर एक्झॅक्टली सॅलरी कशी मिळते आणि जॉईन झाल्यानंतर आम्हाला एक्झॅक्टली जो पगार आहे किती आमच्या हातात येईल, तर त्या संबंधित व्हिडिओ आजच्या या आजच्या या भागात आपण ती संपूर्ण माहिती, सॅलरी संबंधीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. aarogysevk aarogysevk हे आरोग्य विभागातील एक महत्त्वाचं असं पद आहे आणि त्यालाच M P W multipurpose health worker किंवा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणतात. आता बघा, जुन्या जुन्या वेतनश्रेणी वेगळ्या होत्या, पण आता जी नवीन सुधारित वेतनश्रेणी आलेली आहे त्यानुसार जर सांगायचं झालं तर सेवन पे लागू झालेला आहे. सर्वांनाच माहिती आहे सेवन पे लागू झालेला आहे आणि सेवन पेनुसार आरोग्यसेवकाला एस एटनुसार पंचवीस हजार पाचशे बेसिक ते एक्क्याऐंशी हजार शंभर, म्हणजे तुमचा पंचवीस हजार पाचशे हे बेसिक आहे. ठीक आहे, ते एक्क्याऐंशी हजार शंभर असा एक सॅलरीचा एक आराखडा आहे. ठीक आहे, आता त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे भत्ते लागू आहे, कुठले कुठले भत्ते लागू आहे तर तेही सांगतो आणि एक्झॅक्टली सॅलरी किती निघणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. ठीक आहे, तर बघा, तुम्हाला aarogysevk म्हणून रुजू झाल्यानंतर बेसिक पे मिळत असतं, एक बेसिक पे आहे. त्यानंतर घर भेत भत्ता एच आर ए लागू असतो, महागाई भत्ता लागू असतो, वाहतूक भत्ता लागू असतो. ठीक आहे, तर आता बघा, तर इथे तुम्ही बघू शकता की मेट्रो शहर, जर मेट्रो सिटीमध्ये जर तुम्ही जॉईनिंग मिळाली, महानगरमध्ये जर तुम्हाला जॉईनिंग मिळाली तर बघा तुमचं बेसिक सॅलरी आहे पंचवीस हजार पाचशे. ठीक आहे, त्यानंतर शहर म्हणजे अर्बन, जिथे मेट्रो सिटी नाही आहे तर तिथे तुम्हाला बेसिक सॅलरीसुद्धा पंचवीस हजार पाचशे आहे. ठीक आहे, त्यानंतर ग्रामीण, ग्रामीणमध्ये सुद्धा तुम्हाला पंचवीस हजार पाचशे आहे. पण बघा यामध्ये घर भत्ता जो आहे तो मेट्रो सिटीमध्ये सहा हजार एकशे वीस रुपये आहे. ठीक आहे, शहरी जिथे अर्बन आहे, जे मेट्रो सिटी नाही आहे, ठीक आहे, तिथे चार हजार ऐंशी रुपये तुमचा घर भत्ता लागेल, लागू एच आर ए लागेल तुम्हाला. ग्रामीणमध्ये तुम्हाला दोन हजार दहा रुपये एच आर ए लागू होईल. ठीक आहे, त्यानंतर महागाई भत्ता जर सांगायचं झालं तर महागाई भत्तेमध्ये पाच हजार तीनशे पंचावन्न हा महागाई भत्ता तुम्हाला मेट्रो सिटीमध्ये लागू होईल. शहरी शहरी अर्बन भागामध्ये सु सुद्धा पाच हजार तीनशे पंचावन्न आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये तुम्हाला महागाई भत्ता लागू होईल. त्यानंतर वाहतूक भत्ता जर सांगायचं झालं तर तीन हजार सहाशे रुपये वाहतूक भत्ता तुम्हाला मेट्रो शहरात जर तुमची नियुक्ती झाली तर तुम्हाला तीन हजार सहाशे रुपये हे वाहतूक भत्ता मिळेल. त्यानंतर जर शहरी भागात जर तुमची नियुक्ती झाली तर इथे अठराशे रुपये तुम्हाला वाहतूक भत्ता मिळेल आणि ग्रामीण भागात जर तुम्हाला नियुक्ती झाली तर इथे तुम्हाला अठराशे रुपये वाहतूक भत्ता मिळेल. त्यानंतर ग्रोस सॅलरी, आता हे संपूर्ण जर मिळवले हे पंचवीस हजार, सहा हजार एकशे वीस, पाच हजार तीनशे पंचावन्न छत्तीसशे. तर ग्रोस सॅलरी जी आहे मेट्रो सिटी जर तुम्ही नियुक्त झाले तर चाळीस हजार रुपये तुमची, चाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये तुमची ग्रोस सॅलरी इथे बनत आहे. ठीक आहे. आणि जर शहरी भागाचं सांगायचं झालं तर छत्तीस हजार सातशे पस्तीस रुपये तुमची इथे ग्रोस सॅलरी बनत आहे. त्यानंतर जर ग्रामीण भागाचं सांगायचं झालं तर तुम्ही जर ग्रामीण भागात जॉईनिंग मिळाली तुम्हाला तर चौतीस हजार सहाशे पंच्याण्णव रुपये तुमची ग्रोस सॅलरी बनत आहे. परंतु यामध्ये सुद्धा पी एफ कटणार आहे. आता पी एफ किती कटणार आहे ते बघून घ्या. तर पी एफ दहा टक्के पी एफ कटत असतो. तुमची एकदम जो एक्झॅक्ट तुमची जे बेसिक पेमेंट आहे त्याच्यावर तो पी एफ कटेल, असं नाही की याच्यावर संपूर्ण याच्यावर कटेल. तर पंचवीसशे पन्नास रुपये हा तुमचा पी एफ कटेल, पंचवीसशे पन्नास रुपये. ठीक आहे. मेट्रो सिटी शहरी ग्रामीणमध्ये सुद्धा पंचवीसशे पन्नास रुपये. ठीक आहे. हे पंचवीस हजार पाचशे जे आहे याचे तुमचे दहा प टक्के जे आहे ते पंचवीस हजार पाचशे होतात आणि तो तुमचा पी एफ कटणार आहे मित्रांनो. ठीक आहे. तर इन हँड जर जर सांगायचं झालं तर मेट्रो सिटीमध्ये तुम्हाला इन हँड अडतीस हजार पंचवीस रुपये सॅलरी तुमच्या इन हँड हातात येईल. शहरी भागात जर सांगायचं झालं तर तुमचं चौतीस हजार तुमच्या हातात येईल, चौतीस हजार एकशे पंच्याऐंशी. आणि ग्रामीण भागात जर सांगायचं झालं तर बत्तीस हजार एकशे पंचेचाळीस रुपये तुमच्या हातामध्ये इन हँड स्टार्टिंग सॅलरी सांगतो हे मी. ठीक आहे. स्टार्टिंग जसं तुम्ही जॉईन झाले आणि पहिल्या महिन्याची सॅलरी तुम्हाला येईल. ठीक आहे. मग पुढे पगार वाढ होत असते, जवळपास तीन ते चार पर्सेंट जे आहे वार्षिक वाढ असते, महागाई भत्ता वाढ होतो. आणि मग बाकीची जी सॅलरी आहे पुढे मी व्हिडिओ आणखी एक तुमच्यासाठी रेडी करून तीन चार वर्षांनी किती सॅलरी वाढते त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ करून त्या संबंधित माहिती देणार आहे मित्रांनो. ठीक आहे. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. Thanks for watching and best of for your career.